60 लक्ष परिवाराच्या वर आणि तेही मी जो डेट दिली आहे 15 नोव्हेंबर 1965 ते 15 ऑक्टोबर 2024 या काळातली जे काही अनियमितीकरण झालं आहे त्यांना आपण नियमित करण्यासाठी हे सुधारणा आणतो आहे. माझी विनंती सभागृहाला आहे की 60 लक्ष परिवार जे तुकडे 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 घेऊन रहिवासी क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी त्यांना काही ठिकाणी त्यांना खरं आहे की फसवलेलं आहे, काही ठिकाणी रजिस्ट्र्या होत नाही आहे, रजिस्ट्री बंद पडलेले आहेत, काही ठिकाणी त्या ठिकाणी त्याला मालक होण्याकरता अडचणी आहे, सातबाराच त्यांच्या नावानं होऊ शकत नाही, असे जे काही अडचणी होत्या tukdebandi कायद्यामुळं त्यामध्ये सुधारणा आपण आणून ही tukdebandi कायद्याची सुधारणा आपण लागू करतो आहे. मी आपल्याला आश्वस्त करतो की बिल्डर्स, मोठे मोठे जे बलाढ्य लोक आहे यांच्यासाठी या कायद्याची सुधारणा नाही आहे. तर सर्वसाधारण गावामध्ये राहणारा, गावठाणाजवळ 200 मीटरपर्यंत राहणारा, त्या ठिकाणी आपल्या रहिवासी क्षेत्रात राहणारा जो नागरिक आहे त्या नागरिकांना या कायद्याचा फायदा होणार आहे, सुधारणेचा फायदा होणार. आणि मी आपल्याला आवर्जून सांगेल, आपल्या सर्वांनी पक्ष विरोधी पक्ष ही भूमिका त्या ठिकाणी न ठेवता आपापल्या मतदारसंघाची एक बैठक या SOPची घ्यावी. आणि या ऑलरेडी SOP जाहीर झाली, अध्यादेश जाहीर झाला, फक्त याला आता आपण बिलामध्ये याचं आता बिल याला मंजूर करतो आहे. त्यामुळं 4/11/2025ची SOP आपापल्या मतदारसंघात याची बैठक घ्यावी आणि आपल्या मतदारसंघातील सर्व घरांना कायदेशीर त्या ठिकाणी जे तुम्हाला अडचणी आहेत त्या दूर झालेल्या आहे. या उपर ज्या काही सन्मानित सदस्यांनी सुधारणा सुचवल्या आहेत त्यातल्या ज्या
ठीक
काही प्रशासकीय निर्णय करायचे असतील ते निर्णय आपण करू आणि आपापल्या मतदारसंघातले सर्व परिवारांना कायदेशीर त्यांचे घरं करून देण्यासाठी आपण त्या ठिकाणी सर्वांनी हमी घेतलेली आहे.
ठीक
देवेंद्र फडणवीसजी आपले मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री एकनाथजी आणि अजितदादा यांनी आम्ही या ठिकाणी बसून या अत्यंत महत्त्वाची जी आमची आमच्या महायुती सरकारची जो आमचा त्या ठिकाणी संकल्पनामा होता, जो त्या ठिकाणी मॅनिफेस्टो होता की असे जे घरं आहेत त्या घरांना आम्ही कायदेशीर प्रोटेक्शन देऊ. आम्ही महायुतीच्या सरकारचा एक महत्त्वाचा संकल्पनामा आम्ही या ठिकाणी पूर्ण करतो आहे आणि 60 लक्ष परिवारांना, 3 कोटी नागरिकांना या सुधारणेचा आम्ही फायदा करतो आहे.
ठीक.
आपलं माझी विनंती सर्व सभागृहाला आहे की आपण एकमताने या बिलाला मंजूर.